जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. BHOR NEWS या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या ठिकाणी भोर पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत. गेले चार दिवस आपण या ठिकाणी आहोत आणि आपण आपल्या सर्वांना कदाचित माहिती असेल की या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे ती घटना अतिशय गंभीर आहे. फक्त भोरपुरतंच नाही तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये याची चर्चा आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये याबद्दल बोललं जाते. आपण या ठिकाणी आलेलो आहे. मयूर कुंटे यांची आई आहे या ठिकाणी, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की आई काय प्रकार घडलेला आहे, काय काय तुमची मागणी आहे आणि नेमकं काय झालेलं आहे.
माझं पोरग पुण्याला गेलं होतं पोरीला सोडवायला. त्या लोकांनी फोन करून माझ्या पोराला बोलून घेऊन बेदम मारला. त्याच्या मित्र त्याच्यासोबत होता. माझा बाप पोलिसांच्या पाया पडत असताना सुद्धा त्याला बापाचंही ऐकलं नाही तरी त्याला मा मा- मारत होते पट्ट्याने. आणि ज्या ज्यांनी माझ्या पोराला ब ब- अशी फाशी घ्यायला जी त्यांनी हे केलं, ज्या पोलिसांनी मारलंय त्याच्यावर माझी कारवाई. त्यांनी माझ्या माझ्या पोराची जर बळी जर घेतली असती ना तर मी त्याला सोडणार नाही. त्यांनी माझ्या पुढे इथं हजर करावं. आणि जी पेपरात बातमी छापली ती खोटी आहे. आणि ज्याची पापरी खरी असली तर ज्या त्यांनी कोणी त्याच्या नावाने बातमी छापली आहे तो पत्रकार किंवा ते किंवा ती मग ज्यांनी त्याच्या नावाची कोणी कंप्लेंट केली आहे त्यांनी ती आम्हाला दावावी. ती कंप्लेंट केलेल्यांनी पण दावावी. आणि आजच्या पेपरातली बातमी खोटी आहे, कारण माझा पोरगा त्या दिवशी इथे नव्हताच.
हा.
त्यांनी माझ्या पोरावाला दबाव दबाव दिला असेल, त्यामुळे माझ्या पोराने फाशी घेण्याचा आत्महत्या केला इथे केला.
या ठिकाणी ही माव मा माय माऊली जिने या लेकराला वीस वर्ष सांभाळला, काबड कष्ट करून त्याला आतापर्यंत शिकवला आणि ही घटना घडलेली आहे. फारच गंभीर घटना आहे. भोरमध्ये ही तिसरी घटना आहे. त्यांची मु त्यांच्या मुलीचं सुद्धा आधी अशाच प्रकारे घटना घडलेली होती. कोण पोलीस आहे ज्या पोलिसावर तुमचा आरोप आहे? कोणाला अटक केली पाहिजे? कोणावर गुन्हा दाखल केला पाहिजे?
चव्हाण पोलीस म्हणून, चव्हाण चव्हाण पोलीस आहे तिथे. त्यांनी डीसीपी का कोण येते, त्यांनी माझ्या पोराला बोलून मारहाण केली. त्याच्यावर माझा त्याचा मित्र होता, माझा नवरा होता.
आणि गुन्हा पण दाखल नाही,
माझा नवरा त्याचा पाय धरत होता तरी माझ्या पोराला ते बेदम मारत होते, सोडलं नाही त्यांनी.
आणि गुन्हा दाखल नसताना.
गुन्हा दाखल नसताना, गुन्हा नव्हता त्याच्यावर, गुन्हा दाखल नसताना. कारण माझं पोरग माझ्या पोरीला सोडवायला त्याच्या गाव तिच्या गावी गेलं होतं खानापूरमध्ये. तिथनी फोन करून ह्या पोलीस लोकांनी त्याला बोलून बेदम मारहाण केली.
काय मागणी आहे तुमची आता? काय मागणी काय?
आम्हाला काय नाही, फक्त
आम्हाला माझ्या मयूरला न्याय मिळाला पाहिजे हीच माझी मागणी आहे. त्या पोलिसांना यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे. जी काय कायद्याने कारवाई असेल हिशोबात बसते ती त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली गेलीच पाहिजे.
गरीबाला काय द्याय नाही.
गरीबाला मला न्याय मिळालाच पाहिजे.
गरीबाला कायदा नाही का?
आज
श्रीमंत पैसेवाल्याला त्याला सस्पेंड करावा काय. आणि एक तर ती आजची बातमीला काय आलंय की मु- त्याने मुलीची छेडछेड केली, मग ती मुलगी कुठे गेली आणि तिच्या वडिलांनी कंप्लीट केली ती कुठे आहे ते आम्हाला का नाही दाखवली?
खोट आहे.
आमची एवढीच मागणी आहे, दुसरी काही नाही. त्याला शिक्षा करावी ह्या तिघांना. आणि त्याच्यावर जे पोलीस होते ते पण ते असतील ना त्यांच्या साथीला त्यांच्यावर, एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही. आम्हाला न्याय मिळवून द्या. आणि आमची ही दुसरी केस आहे, पहिली केस पण अशीच दाबली. ह्यांना काय होतंय तेच आम्हाला कळत नाही. गरीबाला न्यायच मिळत नाही.
पहिल्या पहिल्या केसमध्ये काय झालं होतं?
माझ्या पोरीवर पहिल्या केसला असेच खोटे आरोप करून केस आतल्या त्या लोकांनी दाबली.
पहिलं फक्त
माझ्या पोरीचा गुन्हा नसतानाही तिला घरी येऊन अशी फेरफार छळछळ तिचे करत होते. तिला घाण घाण शिवागाळी केली पहिल्याही पोलिसांनी.
नाही नाही तुला माहित नाही, थांब अगं थांब.
तेव्हाही हा मला माहिती आहे, आई मला माहित होतं घरी पोलीस आलता तो
अहो सर, ती घरी माझ्यापाशी ती आठ दिवस होती. ही तिकडे राहते, मी इथं येते कॉलेज पैसे राहते. मी आजी आहे मुलीची मुलाची. ते येते कॉलेज पैसे त्यांनी ते पोलीस आले आणि तिला म्हणले तू चोरीचा फोन आहे. फोन तिने कुणाकडून तरी विकत घेतला होता, विकत घेतला होता.
इकडून चालू आहे, इकडून येते, इकडून जाते लाईट.
मग विकत घेतला होता तर तिचा काय त्यात गुन्हा आहे का? कुणी आता मला एखाद्याचा फोन गावला, हा मग त्या फोनवरून पोलीस आला.
पुढं काय झाले त्या मुली, ती मुलगीचं काय झालं?
काय त्या पोलिसाचं नाव मला नाही आठवत sir.
P I C राजेंद्रचा होता पवार, P I C Rajendra Pawar आणि अनिल हेप्पलकर ह्या पोलिसांनी माझ्या पोरीला पोलीस स्टेशनला एकेटी बोलून तिला घाण घाण शिव्या गाळी केली होती.
हा त्यांनी आणि तिचा फोन त्यांनी जप्त केला.
आणि तिला परस्पर पोलीस स्टेशनला बोलवायचे, परस्पर प्रश्न विचारायचे.
आणि कुणाला बोलवलं नाही, तिला बोलवत होते, सारखे तिला बोलवत होते. तीन दिवस तिला बोलवत होते. चौथ्या दिवशी पहाटे तिने आत्महत्या केली.
पोलिसाच्या छळाला कंटाळून
हा, पोलिसाच्या छळाला कंटाळून
हा तिने पण पोलिसाची छळाला कंटाळून
कुठं भोरमध्येच आत्महत्या
भोरमध्ये झालेली आहे.
बोरमध्ये बोरमध्ये झाली येते कॉलेज पशी तिथं तिने.
पोलिसां.
पोलिसांवर अजिबात विश्वास नाहीये, कारण पहिल्या केसमध्ये त्या पोलिसांनी आम्हाला साथ दिली नाही आणि आता काय साथ देतील? माझा अजिबात कोणावर विश्वास नाहीये. ते आमची दिशाभूल करून इकडून तिकडून आम्हाला काहीही करतात. कारण आजच्याच पेपराच्या बातमीत त्यांनी खोटी बातमी छापली. ही कुणाच्या सांगण्यावर पेपरवर छापली असेल हे पण आम्हाला त्यांनी सांगून द्यावं. आणि त्या पोरीच्या बापाला माझ्या पोरावर ज्यांनी कोणी कंप्लेंट घेतली, माझ्या ज्या पोरीची त्यांनी छेडछाड केली ती पोरगी, तिचा बाप आणि तो पोलीस ह्यांच्यावर गुन्हे दाखल केले गेले पाहिजेत.
तुमचं मयूर हा नेहमी खेळकर असायचा, जयंतीमध्ये जायचा,
हा हा
हा कार्यकर्ता.
काय काय कशा?
माझा पोरगा नेहमी आंबवड्याच्या जयंतीमध्ये असायचा. इलेक्शनच्या स्पीडमध्ये तो आता कामाला लागला होता आणि तिथेच तो ड्युटी करायचा. आणि मी आत्ताच नाही, जसं मी माझं लग्न झालं काही वर्षापूर्वी, मी तर ती आता वीस पंचवीस वर्ष पूर्व झालं मी येथे राहते. माझी पोरं ह्या शाळेमध्ये शाळा शिकतात. माझ्या पोरांनी कधी वायपट काही कुठला उद्योग केलेला नाही. ह्या पोलिसांनी खोटे आरोप त्याच्यावर टाकलेले आहेत.
आता काल मोठे साहेब येऊन गेले, ते काय म्हणले तुम्हाला?
नाही, मला त्यांच्याशी माझं बोलणंच झालं नाही.
आम्हाला
आम्हाला कोणी आणलंच नाही त्यांच्यापर्यंत.
मोठे साहेबांपर्यंत
आज पण एक मोठे साहेब येणार आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगणार आहे?
हेच सांगणार.
आम्ही हेच सांगणार आहे, जे सत्य आहे हेच सांगणार आहे की पेपरमध्ये खोटी बातमी का छापली नाही, जशी बातमी जशी छापली ते आरोपी आमच्या समोर उभे करा.
आमची एवढीच मागणी, बाकी काही नाही मागणी. आणि सर आम्हाला न्याय मिळवून द्या, बाकी काही नाही.
आता एकुलता एक पोरगा नाहीये, तर काय काय अवस्था आहे तुमची, काय हालत होते?
हा, आता बघा चार दिवस झालं आम्हाला, माझ्या पोरा बाळा लहान पाणी नाही. आम्ही दहा बारा जण पाहुणी रावली सगळी तीन दिवस झाले येतात जातात.
माझ्या मयूरला काय झालं नाही ना, त्याला दवाखान्यात नेलंय ना
हा
तो येणार आहे, परत येणार
त्याला. माझ्या पोराला काय झालं नाही ना सर, मी त्याशिवाय नाही जगू शकत.
नाही, काय नाही,
त्याला काय झालं ते नाही ना, काय झालं त्याला. माझ्या बाळाला किती दिवस त्याच्या उपचार करतात.
हा शांत नाही नाही चांगलं आहे.
त्याच्यावर उपचार चालू आहे, येणार आहे.
हाय हाय माझ्या बाळा,
अगं येतंय तुझं बाळ, शांत हो.
हाय माझ्या बाळाला काय झालं नाही ना, मग मला जागा बसवत नाही तर
तर तुम्ही बघितलं या माऊलीला जो पितृशोक झालेला आहे, या पितृशोकमधून ती अजून सावरलेली नाही. इतकं मोठं दुःख, एवढे वर्ष त्या माय माऊलीनी त्या मुलाला सांभाळलं, वाढवलं आणि अशा प्रकारे जर का घटना घडत असेल तर ही अतिशय गंभीर बाब आहे आणि जातीयवाद याच्यामध्ये दडलेला आहे.
त्यांनी काय सांगितलं तुझ्या मयूरला काय झालं म्हणून सांगितलं त्यांनी मुलाखत घेतली, बाकी काय सांगितलं ना, एकच कानात दुसरं काय नाही.
जातीय मानसिकतेतून मयूरवरती हा प्रकार घडलेला आहे हे नक्की आहे. पोलीस प्रशासनावर विश्वास नाही असं माय माऊली म्हणते, तर पोलिसांनी दाखवून द्यावं की या केसमध्ये गुन्हेगाराला कुठल्याही कायद्याच्या बाहेर सोडणार नाही, अशा प्रकारचं या ठिकाणचं या ठिकाणची परिस्थिती आहे. अनेक कार्यकर्ते आंबेडकर चळवळीचे अनेक नेते वगैरे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा केलेला आहे. त्याचप्रमाणे फक्त आंबेडकर चळवळीचेच नाही तर आमदार या ठिकाणचे आमदार येऊन गेले, अनेक कार्यकर्ते येऊन गेले. तर तर हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. काल रास्ता रोको दिवसभर करण्यात आला होता. तर या प्रकरणात या माऊलीला न्याय मिळाला पाहिजे, मयूरला न्याय मिळाला पाहिजे, असं या ठिकाणी मी नमूद करतो. धन्यवाद. वाटले ते चे वडील या ठिकाणी आहेत आणि मयूरच्या वडिलांची या प्रकरणी जे काय जो काय प्रकार घडला त्या बाबतीत त्यांचे त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांची काय मागणी आहे आणि हे काय जे काय घडतंय त्या घडामोडीबद्दल त्यांचं काय मत आहे हे आपण जाणून घेऊया. काय झालं होतं मयूरला, कशा प्रकारे हा प्रकार घडलेला आहे आणि कधी घडला?
ते कालची गोष्ट झाली, त्यामुळे याला पोलिसांनी बोलावलं, पण त्यांनी काही कारण मला सांगितलं नाही. कशाबद्दल बोलावलं, काय संबंध आहे त्यांचं काही मला सांगितलं नाही.
हां, त्यांनी सांगायचं माझं काम होतं मला, बाबा तुम्ही वडील आहात. त्यांनी मला फोन नाही केला, तुमचा पोराला आम्ही बोलावलं आहे म्हणून. त्यांनी काही मला सांगितलं पण नाही. स्वतः मी आलो, मला फोन केला, मला मला तू कुठे आहेस? ते म्हणले मला म- पप्पा मी पुढच्यामध्ये आहे, तुम्ही लवकर या. मला मॅटर करायला आहे, मला माहिती नाही पप्पा, तुम्ही लवकर या. ह्याच्यामुळं मी आलो खातर.
मग काय झालं पुढे, काय झालं?
त्यांनी माझ्या मुलाला त्यांनी मारहाण केलेली.
हम्म. कुणी केली मारहाण?
असे मार ते चव्हाण चव्हाण साहेब.
का मारहाण केली?
तीच कारण मला माहीत नाही ना. त्यांनी मला सांगितलं पण नाही का मारतोय. मला होते म्हणले ते तुम्ही बाहेर जावा आणि त्याच्याकडे बघतो. अहो साहेब म्हणलं, त्यांच्या मी पाया पडलो, त्यांच्या पाया पडून सांगितलं त्यांना मी नका मारू म्हणलं माझ्या पोराला, नका मारू. काय चुकी त्यांनी केली ते सांगा मला. त्यांनी मला सांगितलं पण त्यांनी नाही. आणि शिवेगाळी केलेली आहे, जातीवादी शिवे दिले आहेत.
जातीवादी शिव्या दिल्या, म्हणजे हे जातीवादचं प्रकरण आहे.
हां, जातीवादी शिवे दिले आहेत. हां, ए मारल्या तू कोण माझ्या बाया करणार असं मला पण शिवे दिले आहेत, माझ्या पोराला पण शिवे दिले त्यांनी. ते जातीवादी जातीवादी शिवे दिले म्हणजे नंतर तर काय येतं म्हणणार आहे.
नंतर नंतर काय झालं मग?
मी घरी गेलो, मला घेऊन मी घरी नंतर गेल्यानंतर मग त्यांनी त्याने परत परत त्यांनी फोन केला, मित्र फोन होते, हे मारल्या त्या मारल्या बोलव ते बोलव त्याकडे बघतो म्हणून माझ्या पोराला आत्महत्या केलेली आहे.
कोण पोलीस होते?
चव्हाण साहेब.
मग आता पुढे काय झालं, नंतर काय झालं, मुलांनी काय केलं?
मला आत्महत्या केली आता काय करणार? त्यांनी काय फायदा घेतला घरात सकाळ चार साडे वाजता आत्महत्या केली त्यांनी.
तेव्हा तुम्ही घरात नव्हता?
मी नव्हतो घरात, बायको नव्हती घरात, माही नव्हती.
मग आता तुमची काय मागणी काय आहे?
आमच्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, मला मा बाकी माहीत नाही काय ते.
पोलिसांनी जे या ठिकाणी अं, पोलिसांनी तुम्हाला सहकार्य केलं का?
नाही सहकार्य कुठल्या गोष्टी आम्हाला केलं नाही. आमचे समाजवादी म्हणजे आमचे समाजाची माणसं आहेत, त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. पोलिसांचं कुठलं आम्हाला सहकार्य नाही लागलेलं.
मग पोलीस जे काही कारवाई करतात त्याच्यावर तुमचा विश्वास आहे का?
नाही माझं विश्वास त्यांच्यावर नाही, त्यांचा विश्वास उडला आहे.
का नाही? का काय काय कारण काय?
मागच्या मागच्या वर्षी माझी पाच वर्षापूर्वी माझी मुलगी वारली, तसं त्यांनी केलं, तिने पण गळफास घेतला, आता माझ्या मुलाला पण गळफास घेतला. त्याच्यामुळे माझा पोलीस डिपार्टमेंटचा विश्वास उडलेला आहे पूर्णपणे. जी करल ती आता समाज माझा करल, ते पाहिजे, ते मी काय बोलू शकत नाही.
त्यात माझा सहकार्य समाज आता प्रयत्न करतो.
मोठे मोठे साहेब येणार आहेत, तर मोठे साहेबांकडे तुम्ही काय मागणी करणार आहे, काय सांगणार?
माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणजे माझ्या मुले पण न्याय मिळाला पाहिजे, माझ्या मुलाला पण न्याय मिळाला पाहिजे. मला दोन्ही बाजून मी चालणार आता मी चालणार
हीच अपेक्षा हीच अपेक्षा आहे.
झालं.
एकुलता एक होता मयूरचा, कसा स्वभाव होता, काय कुठे कामाला जायचं?
निर् कामाला जात नव्हतं ते, कॉलेजमध्ये जायचं, कॉलेज करत होता, कॉलेज ते सोडलं होतं, ते घरी होता. ते मी म्हणलं बाळा तू कामा कुठं जा, ते मला बाबा मी जॉब करतो कुठं मी करतो, नाही जॉब भेटला काय करणार? हां, ते कोणाच्या आधी नव्हता, कोणामध्ये नव्हता.
कुठं छोटा मोठी कामं करायचं.
हां, कोण लागत ते काम करत होता.
इलेक्शनमध्ये काम करायचं, जयंतीमध्ये असायचा का?
हां, इलेक्शनमध्ये काम त्यांनी केलं.
जयंती
हा, जयंतीमध्ये आहे की आहे ना आपल्या जयंतीमध्ये आहे ना, बाबासाहेब जयंतीमध्ये आहे ना आपलं ते.
समाजामध्ये काम करायचा तो,
हां, सगळे सरळ सरळ ते
त्याला आवड होती समाजाची.
तळमळीने काम करायचं.
आवड आवड
आता मयूर नाही, काय काय वाटतं?
आता काय वाटणार आहे जीवाला? बाप आहे, ते आई बसली मागे बसली, तिचं काळीज आणि बाप आईचं काळीज काय म्हणणार आहे?
बापाचं काय जेवढं सांगावं तेवढं कमीच.
हां, काय म्हणणार आहे?
बापाचं दुखणं हृदयात असतं.
जे माझा मुलगा गेला त्यांनी मला भरून द्यायचा, मला बाकी माहिती नाही काय. जोपर्यंत त्या गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मा मी मागं सरत नसतो, एवढं माझी गॅरंटी फुल आहे. तोपर्यंत माझा न्याय मिळत नाही तोपर्यंत मी हलणार पण नाही.
काय विचारायचं का?
सगळ्यात सहकार्य हे काम
तो काम करत होता सगळ्यामध्ये, सगळ्यामध्ये काम करत होतो.
परत वंचित मध्ये काम करायचं ना तो.
हां, सगळ्यामध्ये सगळं सगळंच बाबासाहेबाचे चळवळ त्यामध्ये सगळ्या प्रकारचे काम केलेले आहे.